नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग होणार आहे cooking ब्लॉग. तर आज काय स्पेशल बनवणार आहे ते आपण आईला विचारू. तर चला, तर तयार करण्याआधी आपण पहिला नाश्ता करून घेऊया. तर नाश्त्याला आईने मस्तपैकी पोहे केले आहेत, तर पोहे खाऊयात आणि मग पुढे सुरुवात करूयात. तर चला, तर मग आई, काय आहे आजचा मेन्यू?
आज बीटची कोशिंबीर आणि कोबीचे पराठे.
अरे वा, खूपच छान असं मेन्यू.
हो, बीट छान असतं.
अरे बीटची कोशिंबीर म्हणजे कशी आता?
असं बीट खात नाही ना तू, मग मी तुझ्यासाठी कोशिंबीर बनवणार आहे, म्हणजे तू खातोस.
तर आज खास आईने माझ्यासाठी नवीन पदार्थ शोधून काढलेला आहे. तर चला मग पहिले नाश्ता करू आणि मग आपण तयारीला सुरुवात करूयात. चला, तर मी आलो आहे कढीपत्ता आणण्यासाठी. तर बीटच्या कोशिंबीरसाठी कढीपत्ता लागतोच. अरे झाड झाडाचा ताजा ताजा कधी कढीपत्ता, तर हा घेऊ. बरं, अजून दही पण आणायचं आहे, दही घेऊन येऊ आणि मग आपल्या प्रोसेसला सुरुवात करू. चला, बीट आपण खिसून घेऊयात. चला, तर हे बीट अशाच तऱ्हेने खिसून झालेलं आहे. तर पुढची प्रोसेस काय आहे?
आता मोहन तयार करते बाळा, म्हणजे कोशिंबीरीला मोहन, त्याच्यात कढीपत्ता, मिरची, हिंग,
तर आता अजून
अजून जसं चवीनुसार सगळं टाकते. थांबतो जरा.
तर चला, तर हे सगळं जर आपण दही ॲड करू याच्यात.
चाट मसाला,
दोन अडीच चमचे असे दही ॲड करून घ्यायचं आहे आपण. तर असं दही ॲड करून झालेलं आहे आपलं. आणि आता चवीनुसार चाट मसाला टाकायचा. चाट मसाला टाकायचा,
हम्म मीठ आणि चाट मसाला. म्हणजे एवढं मोठे पळत तिकडं आणू
चाट मसाला ॲड करू. त्याआधी ते काय टाकलं, मोहन ॲड केलं.
मोहन. आता चल हलव पटपट.
चाट मसाला ॲड करू त्यात थोडासा आपण परत बस.
ओके, आणि आता आपण मीठ ॲड करू. आहे तुझ्या मीठ.
चवीनुसार मीठ.
आता हे मिक्स करून घ्यायचं.
चांगलं मिक्स करा आता व्यवस्थित.
हे बंद कर,
कर ऑफ कर, बंद करणार होते.
बस करू आता.
बस कर.
तसंच खूप चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
पॉज.
अशी आपली कोशिंबीर झालेली आहे तयार. तर त्या दह्यामुळे थोडंसं आंबट लागेल, त्यासाठी तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर पण थोडीशी ॲड करू शकता त्यात. आता हे तर कोशिंबीर तर पूर्ण झालेली आहे. तर पराठे करायला करण्यासाठी घेऊ आपण. तर चला, तर हे आहे पराठ्याचं पीठ. तयारी तर सगळी झालेली आहे. तर आपले जे स्पेशल गेस्ट असतात विक्रांत भाऊ कुंभार, त्यांची अपॉइंटमेंट काय आपल्याला आज भेटली नाहीत, खूपच बिझी असते असते, त्यामुळे त्यांची अपॉइंटमेंट भेटणं खूप अवघड आहे. तर त्यामुळं त्यांची रिप्लेसमेंट म्हणून नवीन गेस्ट येणार आहेत आज आपल्याकडे. तर ते कोण येणार आहेत ते आले तुम्हाला सांगतोच. तर दादा परतच्या वेळेस नक्की तुमच्या अपॉइंटमेंट भेटेल अशी आशा आम्हाला. तर चला, तर पराठे झालेले आहेत तयार, आपले गेस्ट पण येत आहेत. तर चला थोडाफार जरा आपलं सिनेमॅटिक घेऊ. तर हे आहेत आपले आजचे स्पेशल गेस्ट. तर आई इंट्रोडक्शन करून द्या यांचं.
ह्या माझ्या दोन्ही लाडक्या सुना, माधवी कुंभार, ऋतुजा कुंभार.
तर या सांगा आता कसं झालं आता.
मग आज काय स्पेशल आहे मग?
आज आहेत कोबीचे पराठे आणि बीटचा कोशिंबीर.
चला, नशीब आहे दिराच्या हातचं खायला भेटतंय.
<laughs>
बघूया.
सासूला पण थोडं क्रेडिट द्या, सासू एवढे जीव लावते.
सासूबाईंचं तर जास्त जीव आहे.
फक्त आहे ना, येते तुझं झालं का?
चला मग टेस्ट करून
नाही अजून टेस्ट करा आता.
टेस्ट कर.
बघते.
हा,
कोबी पराठ्यात तर मी स्पेशलिस्ट आहे, पण मला ते कोशिंबीरची जरा भीती वाटते सांगावे, आणि कायच असेल तर मी करते ऍड लगेच.
छान झाले, खूप छान.
हम्म, मस्त.
छान झाले.
मग कसं झालं आजचा मेन्यू?
खूप छान.
मस्त, एकदम छान. कोशिंबीर पण छान आहे खूप आणि पराठा पण मस्त, कोबीची टेस्ट पण छान येते.
छान येते.
सगळं मस्त झालंय.
Thank you. <laughs>
अगदी सगळे मसाले वगैरे व्यवस्थित पडले.
हो, हेच मला चांगलं.
तर मग असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. तर तुम्ही पण ही रेसिपी घरी ट्राय करू शकता. तर तुम्हाला कशी वाटते तशी कमेंटमध्ये सांगा. तर.
Please like, share and subscribe.
share
आणि छान झाली होती रेसिपी.
छान झालाय.
चला, बाय बाय, भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.